हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळची वेळ आहे आणि आम्ही बसलो आहेत सकाळची थोडीशी कामं नाश्ता वगैरे करून दारात बसलेलो आहे, कारण आज सकाळ सकाळ पाऊस चालू झालेला आहे, थोडासा पाऊस उघडलेला आहे म्हणून थोडंसं बाहेर येऊन बसलो आहे. तर आता हिने काहीतरी बनवलेलं आहे ते तिला मला दाखवायचे, कारण तिला आता असं उन्हाळ्याच्या सुट्टीत काहीतरी नवीन नवीन बनवायला फार आवडतं, क्राफ्ट ॲक्टिव्हिटीज वगैरे. तर तिने चिखलापासून कुंडीतला कुंडीतला जो चिखल होता त्याच्यापासून भांडी कुंडे तयार केलेले आहेत. तर ते वाळवून चांगले डब्यात ठेवलेले आहेत नीट व्यवस्थित, कारण हा शिवांश ना सायकल खेळता खेळता बॅडमिंटन काहीतरी घरा घरात सतत खेळत असतो आणि तोडफोड चालू असते, म्हणून तिने बिचारीने आपले तिचे भांडे कुंडे ना असे डब्यात मस्तपैकी ठेवलेले आहेत. तर जेव्हा असा पहिला पाऊस येतो किंवा अवकाळी पाऊस येतो ना तेव्हा घरात खूप जास्त पसारा होतो, कारण वारंही सुटतं तसं आणि कचरा वगैरे खूप जास्त उडून आला होता, खूप म्हणजे भयंकर कचरा उडून आला होता, पूर्ण माती होती इथं टाईल्सवर एक पाटीभर माती निघली, कचरा पण तेवढाच होता, ते सगळं झाडून घेतलं, नंतर धुवून घेतलं. यातमध्ये फार वेळ गेला मला साफसफाईला. आत पण खूप जास्त माती उडून आली होती, कारण पावसाच्या अगोदर खूप जास्त हवा सुटली होती आणि हवेने खूप माती सगळं बंद केलं होतं तरीसुद्धा खूपच जास्त आतमध्ये आलं होतं. तर ते आतलं सगळं क्लीन करून घेतलं. दारातलं मला आधी सकाळी सकाळी आवरायला आवडतं, म्हणजे उशिरा नाही ठेवत मी ते.
तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच शेअर करत आहे. आपण भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.